हार्टफुलनेस ध्यान ही अशी प्रक्रिया आहे जिच्यात आपण विचारांकडून जाणीवेकडे वळतो. अलगद डोळे बंद करा आणि आरामात बसा. आपले लक्ष अंतर्मुख करून क्षणभर स्वतःचे निरीक्षण करा. नंतर हृदयात ईश्वरीय प्रकाश उपस्थित आहे आणि तो तुम्हाला आत आकर्षित करीत आहे अशी हळुवारपणे कल्पना करा. असे हळुवारपणे व सहजतेने करा. जर तुमचे मन निरनिराळ्या विचारांकडे जात असेल तर त्यांच्याशी संघर्ष करू नका आणि त्यांच्याकडे लक्षही पुरवू नका. त्यांना तसेच राहू द्या आणि फक्त स्वतःला आठवण करून द्या की तुम्ही हृदयातील दिव्य प्रकाशाच्या स्रोतावर ध्यान करीत आहात. पुढची 20 मिनिटे याच भावनेशी समरस व्हा. ती तुमचाच एक हिस्सा बनून जाऊ दे. तुम्ही नुकत्याच अनुभवलेल्या अवस्थेचे निरीक्षण करा आणि ती जतन करा.